सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वाहनावरील अवाजवी दंडात्मक कारवाई थांबवा, एच एस आर पी नंबर प्लेटला मुदत वाढ द्यावी, आंदोलन अंकुश. प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडून वाहनधारकांच्यावर नियमांचा बाऊ करून आवाजवी दंडाच्या पावत्या फाडल्या जातात. एंट्री हप्ते गोळा करून वाहनधारकांची लूट केली जाते, ती तात्काळ थांबवावी. तसेच वाहनांना H S R P number plate बसवताना सर्व्हर डाऊन असणे तसेच नेमलेल्या एजन्सीची संख्या कमी असल्यामुळे H S R P number plate आणि दिलेल्या मुदतीत बसवणे अशक्य आहे. त्यामुळे वाहनधारकांना एकतीस डिसेंबरपर्यंत मुदतवाढ द्या, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा आंदोलन अंकुशच्या वतीने देण्यात आला.
परराज्यातून खरेदी करण्यात आलेल्या वाहनांच्या बाबतीत एन ओ सी तसेच वाहनांची तपासणी करून रखडलेल्या वाहनांची नोंदणी जलद करावी. तसेच ट्रॅक्टर ट्रॉलीच्या बाबतीमध्ये जी पी एस आणि ब्लॅक बॉक्स बसवण्याचा अध्यादेश केंद्र शासनाने काढला आहे, तो रद्द करण्यात यावा. या सर्व मागण्यांचं निवेदन प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर यांना देण्यात आलं आहे. वरील मागण्याबाबतीत योग्य तो निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी जिल्हा अध्यक्ष दीपक पाटील, राकेश जगदाळे, पोपट राणे, संभाजी निंबाळकर, धनाजी माने, अजित देशमुख, संजय चव्हाण इत्यादी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.
केंद्र शासनाकडून जी नोटिफिकेशन काढलेलं आहे की ट्रॅक्टर आणि टेलरला जी पी एस यंत्रणा आणि ब्लॅक बॉक्स बसवण्याची अध्यादेश काढलेला आहे तो तात्काळ रद्द करावा, कारण ट्रॅक्टर हे वाहन काय विमानासारखं एवढं महत्त्वाचं नाही आणि ते कुठं हायवेवर येऊन अतिवेगानं पळणारं वाहन नाही. आणि शेतकऱ्याची आत्ताची परिस्थिती बघितलं तर राज्यातल्या या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे खालावलेलं आहे आणि एवढा खर्च शेतकरी करू शकत नाही. आणि हा अध्यादेश आम्ही कमेंट्समध्ये त्याच्यावर हरकती तर घेणारच आहे, परंतु परिवहन विभागाला आज पत्र देऊन त्या ठिकाणी त्या संदर्भात अभिप्राय घालून वर कळवा असं सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट, आपल्या काही भागात आर टी ओच्याकडून दहा दहा हजार दंडाच्या पावत्या फाडल्या जातात, म्हणजे एक पाचशे किलो जरी त्याचं वजन जास्त असलं त्याला दहा हजार दंड, अशा पद्धतीनं जी वाहनधारकाची लूट केली जाते किंवा हप्ते एंट्री गोळा केले हे तात्काळ थांबवावं असं सुद्धा आम्ही त्यांना सांगितलं, अन्यथा जनतेचा रोष ओढवून घेऊ नका. तिसरी गोष्ट, H S R P number प्लेटच्या बाबतीमध्ये आज उद्यापर्यंत ती मुदत वा मुदत होती आणि ती मुदत वाढवून एकतीस डिसेंबरपर्यंत ती मुदत वाढ द्यावी अशी सुद्धा मागणी केलेली आहे आणि तसा अभिप्राय घालून ती मुदत वाढवण्यासाठी सकारात्मक चर्चा झाली. दुसरी गोष्ट, परराज्यातून आणलेले जी वाहनं आहेत त्यामध्ये ऑफलाईन एन ओ सी असेल तर त्या बाबतीत पंचेचाळीस दिवस आम्ही थांबून जरी मेलचं उत्तर आलं नाही, एस डी डाटा दिला नाही तरीसुद्धा ते पंचेचाळीस दिवसांना पासिंग करतो असं सांगितलं. आणि ऑनलाईन एन ओ सीच्या बाबतीत मात्र सगळ्या पूर्तता म्हणजे ईमेल येऊ दे अगर राहू दे, त्याचा डाटा येऊ दे अगर राहू दे, पण तो ऑनलाईन जर M A N O C असेल तर त्याचं पासिंग ज्या पूर्तता आहेत त्या करून जलद गतीनं करावं आणि ते करण्याचा या ठिकाणी खालील ऑफिसला आदेश करतो असं सुद्धा या ठिकाणी आज मानलेलं आहे. या सर्व मागण्या आम्ही केलेल्या आहेत आणि या मागण्या जर यातील दोन मागण्या आता मान्य झालेल्या आहेत. आज जर एच एस आर पीची मुदत वाढली नाही तर उद्यापासून किंवा पंधरा ऑगस्ट झाल्यानंतर आम्ही या ठिकाणी न सांगता या तिन्ही चारही मागण्यांच्या बाबतीत पूर्तता न झाल्यास या ठिकाणी आंदोलन करू असा इशारा सुद्धा आज दिलेला आहे.